आज मी खरं तर तुम्हाला एक आपण जेवण केल्यानंतरचा किस्सा सांगणार आहे. जेवताना जो काही किस्सा घडला तो खूप भयानक इंटरेस्टेड असा होता. मी आहे सध्या सानपाडा, माझ्या बाजूला दिसते गार्डन. या गार्डन आता बंद झालंय. मुळात गार्डन मध्ये जाऊनच बोलणार होतो, पण तिथं सिक्युरिटीनं अडवलं, त्यामुळं गार्डनच्या बाहेर उभा राहून एका झाडाच्या सावलीत मस्त तुमच्याशी बोलतो. गोष्ट अशी आहे की दुपारी म्हणजे मगाशी अर्ध्या तासापूर्वी दोन वाजता जेवायला गेलो. जेवायला गेलो, जिथं जातो तिथं जेवायला गेलो नेहमीप्रमाणे. इतकी गर्दी तिथं भयानक प्रचंड गर्दी होती. त्या गर्दीत मालक बघेना माझ्याकडे, वेटरही बघेना झाला माझ्याकडे. तिथले जे कामगार आहेत ते चार पाच कामगार, मालक, प्रचंड गर्दी, घामाघूम, सगळे इकडून तिकडून आलेले, जेवायला बसलेले, बसायला जागा नव्हती. एका कोपऱ्यात उभा राहिलो. हवा यायची जायची, ती गरम. ती हवा इतकी गरम होती की असं वाटत होतं की आता निघून जावं. पण तिकडची जी दाल खिचडी जी मिळते मला प्रचंड आवडते दाल खिचडी, म्हणून मी तिथे थांबलो. गेलो, एक घोळका बसला होता, त्या घोळक्याच्या बाजूला जाऊन बसलो. त्या घोळक्यातला घोळका किंवा ग्रुप आपण म्हणू शकतो, त्या घोळक्यातला एक जो मुलगा होता तो पूर्ण ग्रामीण भाषा बोलत होता आणि ती माझ्या भागातली भाषा होती हे मी त्याच्या दोन चार वाक्यातच ओळखलं. तो मुलगा माझ्याशी बोल तो मुलगा माझ्याशी बोलेल की नाही अशी मला शंका होती. तरीही मी त्या मुलाला विचारलं की बाळा नेते तुमचं गाव कुठलं? त्या तो म्हणाला कराडचा. कराडचा हे सांगितल्यानंतर उत्सुकता आणखी वाढली की नेमका कुठला. तर त्याने परत मला सांगितलं उंडाळे. तर मी म्हणलं अरे उंडाळ्यामध्ये कुठला? तर त्याने त्याच्या गावाचं नाव सांगितलं. आज मी त्याच्या गावाचं नाव तर सांगत शकतो. मग मी त्याला सांगितलं माझ्या गावाचं नाव. तो माझ्या गावी जाऊन आला असावा. तो म्हणाला मला ते माहित आहे. इथपर्यंत आमचा हा किस्सा मस्त रंगतदार चालला होता. ते सगळे एम आर होते. ते एम आर असल्यामुळं प्रचंड असं त्यांचं ते ग्रामीण भाषेत एकामेकाला शिवीगाळ करण्यापासून सगळं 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 मस्त चाललेलं होतं. हे मी ऐकतोय, जेवतोय, तेही ऐकत होते, जेवत होते, हसी मजाक करत होते. माझ्या बाजूला बसलेला एक जण त्याच्या बायकोने डबा दिला, तो डबा खाल्ला नाही तर घरी दोन दिवस जेवण मिळणार नाही किंवा डबा मिळणार नाही हे सांगत होते. त्यावर ते सगळे हसत होते. ही आहे गोष्ट. आपल्याला हे जे सांगतोय हे पूर्णपणे वास्तव आहे. आता मी जे काय सांगितलं हे पूर्ण वास्तव आहे. याच्या पुढचा खरा किस्सा याच्या पुढे. यांचा प्रचंड जल्लोष चाललाय. आता जे महाराष्ट्रातलं जे काय राजकारण आहे त्या राजकारणावरती तुफान एकामेकाला भांडत होते, एकामेकाच्या नेत्यांना शिव्या देत होते, याला उमेदवारी मिळाली, त्याला नाही मिळाली, याने विकास केला, त्याने विकास नाही केला, असं प्रचंड धुवाधार असं सगळं सुरू होतं.
लोक त्या हॉटेलमध्ये बसलेले सगळे यांच्या तोंडाकडे बघायला लागले. इतक्या प्रचंड ग्रामीण भाषेत यांचा मस्त राडा झालेला. बर, ते इतके जण होते की त्यांच्याकडं कोणी येई नाही झालं होतं. त्याच वेळेला इतका मोठा गोंगाट झालेला असताना वरतून आता छोटी छोटी पानं पडतात अंगावर. त्याच वेळेला इतका मोठा गोंगाट झाला. गोंगाट झाल्याच्या गोंगाट झाल्यानंतर एकाचा फोन वाजला. तो फोन जेवणाच्या टेबलावर होता. तो ज्या वेळेला फोन वाजला त्यावेळेला सगळे शांत झाले, कोणी कोणाशी बोलेना. मी वरती बघितलं तर त्यावेळेला यांच्यात रिॲक्शन असं वेगळं होतं. तर त्यावेळेला एक जण त्यांच्यातला म्हणाला, गाढवाचा फोन आला. बर, आता ही उत्सुकता खूप मोठी आहे, गाढवाचा फोन आला म्हणजे नेमकं काय? बरं, ह्या चार गाढवांना तो गाढव कोण फोन करणार आहे अशी माझ्या मनात आलं. राहिले नाही म्हणत म्हणून त्या शेजारच्याला विचारलं, गावाकडच्या मित्राला, गाढवाचा फोन आला म्हणजे काय? आम्ही आमच्या साहेबाला गाढव म्हणतो.